मनोज आणि इंदुमती झाले अस्वस्थ. वल्लरीने ओळखला डाव. महेंद्रची होणार फजिती. pinga ga pori pinga या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये महेंद्र आपल्या बायकोचं ऐकून मनोजसोबत घरामुळे वाद घालत आहे आणि त्याचं असं म्हणणं आहे की राहतं घर वल्लरीने महेंद्रच्या नावावरती करावं, पण मनोज आणि इंदुमती मात्र त्याच्या या निर्णयाच्या विरोधात आहेत. तर आता वल्लरीने राहतं घर महेंद्रच्या नावावर करण्याचा निर्णय घेतला आहे. तर वल्लरीच्या या निर्णयाचे काय असेल कारण? वल्लरीच्या या निर्णयाने मनोज आणि वल्लरीमध्ये येतील का दुरावे, हे बघण्यासाठी pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.